चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. आज sabudana khichdi चालेल का तुम्हाला? ओके, चला आज sabudana khichdi करूया नाश्त्याला. काल रात्री साबुदाणा भिजवलेला होता, आत्ता मस्त भिजलाय तो साबुदाणा. आता त्यावरती मीठ घातलेलं आहे, शेंगदाणा कूट घातलेला आहे आणि शेंगदाणा कूट करतानाच त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं होतं, त्यामुळे त्याचाही कूट खूप छान झालेला आहे. इथे मी मिरची, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर यातच मिसळून टाकणार आहे आणि एक वस्तू यामध्ये मिसळणार आहे, दाखवते. चवीसाठी यामध्ये मी थोडीशी चव आणि रंग या दोन्ही गोष्टीसाठी थोडीशी मी तिखटाची पूड टाकणार आहे. हे बघा, हा माझा उपवास आहे, my upawas my style. तर मी माझा उपवास सकाळी, तुम्हाला माहिती आहे, माझा उपवास हा सकाळी बिस्किट खाऊनच चालू होतो, कारण की मला सकाळी उठल्यावरती चहाबरोबर गोळ्या घ्यायच्या असतात, तर त्यामुळे मी बिस्किट खाऊन मोकळा करते. आता मला काही टेन्शन नसतं. मग कोणीतरी मला सांगितलंय सकाळी बिस्किटाच्या ऐवजी वेफर्स खा, येऊ खा, तेऊ खा. नाही, एक बिस्किट खाल्लं काम खलास. आणि मग त्यामुळे माझ्या उपवासाला बिस्किट चालतं, मग ते कशाचंही असू दे, कळलं? तर आता मी हे सर्व मिश्रण मस्त एकत्र करून घेतेय, कारण याच्यामध्ये सर्व घातलेलं आहे आपण, दाण्याचं कूट, तिखट, जिऱ्याची पावडर, म्हणजे दाण्याचं कूट करताना जिरं टाकलेलं होतं ना त्याच्यात. मी नॉर्मल दाण्याचा कूट करताना त्याच्यामध्ये जिरं टाकूनच दाण्याचा कूट करते, नाहीतरी आपण कुठे वापरतो दाण्याचा कूट? कोशिंबिरीला वापरतो, भाजीला वापरतो, मग ते छान वाटतं, चवीला मस्त लागतो. तर यामध्ये मी आता कोथिंबीर घालून मिक्स करून ठेवलेलं आहे. my upawas my style, पुन्हा पुन्हा सांगतेय, तुमचा हा उपवास नाही, हा माझा उपवास आहे, त्यामुळे my upawas my style बरं का. मग हे चालतं का, ते चालतं का? मग कोणीतरी म्हणलं मॅडम तुम्ही काय सगळं चुकीचं दाखवता वगैरे वगैरे, लोकांच्या चुकीचा प्रसार करता. आजकाल उपवास कशाला म्हणतात माहिती का? fasting diet, म्हणजे डाएटचा प्रकार, याला उपवास म्हणायचा. वेगवेगळ्या पद्धतीचे हेल्थसाठी केलेले डाएटचे प्रकार, ह्याला म्हणायचा उपवास. आणि देवाच्या सानिध्यात राहण्यासाठी जास्त वेळ मिळावा म्हणून तो उपवास न खाता पिता केले, कारण खाल्लं की डुलकी येते, झोप येते, <laughs> तो वेगळा उपवास, कळलं?
तर त्यामुळे हा my style my upawas आहे आणि मग त्यामुळे आपण आता अशा पद्धतीने करत आहोत. तुम्ही मला काही म्हटलं की मॅडम हे चुकीची पद्धत तुम्ही रुजवताय वगैरे वगैरे, हे बघा मी माझी स्टाईल सांगते. मला एवढं माहिती आहे की जेव्हा तुम्ही <clears throat> बाहेरगावी असता त्यावेळेला तुमच्या पद्धतीने तुम्हाला सगळं करावं लागतं. तुम्ही सकाळी म्हणता की मॅडम तुम्ही हे कसं काय खाता बिस्किट, तुमच्या उपवासाला चालतं का? हो, माझ्या उपवासाला चालतो. माझा दिवस व्यवस्थित जायचा असेल पुढे तर मला बिस्किट खाणं महत्त्वाचं आहे, कळलं का? एकदा औषधं घेतली की मोकळं. बायका काय करतात माहिती आहे का, औषधच घेत नाहीत उपवास असला की, मग होतो प्रॉब्लेम. तर असू दे, आपण काही इतरांचं काही बोलत नाही आहे. चला, मस्त छान मुरलेलं आहे आता दाण्याचं कूट याच्यामध्ये आपण टाकूया साबुदाणा. आत्ता लक्षात आला, टाकूया. चला, इकडे बटाटेवाला आला समोर, भाजीवाला. मग आलं पण घेतलं आणि बटाटा पण घेतला. एकच बटाटा घेतला आणि एवढंच आलं घेतलंय, 10 रुपये देऊन येते पटकन जाऊन. बटाटा आलेलाच आहे तर पटकन बटाटा पण घालून टाकू ना त्याच्यात खिचडीत, तेवढीच टेस्टी लागते. आलाच आहे म्हणून बटाटा पटकन, माझ्याकडे नव्हता पण नेमका बटाटेवाला बटाटे बटाटे <laughs> करत आला, मग एकच बटाटा घेतला. कारण काय होतं माहिती आहे का, बटाटा लागत नाही मला जास्त, फक्त खिचडीलाच. आणि मग तो जर का बटाटा खाल्ला गेला नाही की त्याला येतात मोड, हिरवे हिरवे, मग तो बटाटा नंतर कडू होतो, तब्येतीला पचत चांगला नाही तो मोड आलेला. तर मग त्यामुळे मोड आलेला बटाटा आपण खात नाही आणि मग नाहीतर मग मऊ होऊन कुजून पण जातो. तर अशी ही सगळी गंमत आहे बटाट्याची. बरं, बटाटा काय तो फ्रीजला ठेवता येत नाही, काय करता येत नाही, तर त्यामुळे असा दारासमोर आला की तेवढा एखाद दुसरा बटाटा घेतेय मी हल्ली. किती बटाटे वाया घालवायचे ना, त्याला पण काही लिमिट आहे की नाही. तर चला, हे बघा, हे बटाट्याच्या अशा काचऱ्या केल्या पातळ पातळ, फोडणीत टाकू. आज मी थोडंसं तेल कमी टाकलेलं आहे, कारण मागच्या वेळेला तेल फार जास्त झालं होतं. म्हणजे ते काय म्हणतात ना, तेलातली खिचडी तर तेलात तळलेली खिचडी व्हायची झाली होती ती, गिजगा गोळा. पण ह्या वेळेला इतकं सुंदर म्हणजे इतकं सुंदर झालेलं आहे बघा, हे बघा किती छान झालेली आहे ही बघा. तर आपण आता ही सर्व यात ओतू.
आणि हे काम महत्त्वाचं आहे. आता फर्स्ट क्लास तेल परफेक्ट झालंय. मला वाटलं कमी होतंय का काय, नाही. आता हलवत राहणे छान. मला असं वाटतं की ह्या कढईला मी माझ्या आयुष्यात कधीच सोडू शकणार नाही, कारण एकतर हलकी आहे. परवा मी स्टीलच्या बघितल्या, ह्या एवढ्या आकाराच्या होत्या, त्या इतक्या जड होत्या, म्हणजे माझ्या मते 2.5 किलोची होती स्टीलची, जाड. तर मग म्हटलं उचला उचलीला नको वाटते ते 2.5 किलो, यातलं हे घातलेलं, मग सगळं चिमट्याने उचलायचं, सगळं अवघडच की. मग हे मला जास्त बरं वाटलं, त्यामुळे जरी ही अशी असली तरी असं कोरडं करण्यासाठी छान, तळण काही करणार नाही. पण आता ही माझ्याबरोबरच संपणार, कारण की किती घेतल्यात मी, पण याच्यात जशी खिचडी होते ना तशी इतर कुठल्याच माझ्या कढईत होत नाही. मी नवीन पण कढया घेतल्यातच की. तर असू दे आता. बघा किती सुंदर खिचडी व्हायला लागलेली आहे. अजून 1-2 मिनटं असं जरा असं त्याला परतूया परतूया, हलवूया. हे बघा कुठेही लागलेली नाही आहे, काही नाही, मस्त. आई पडायचे कुठं तर. हे बघा किती सुंदर झालेली आहे आणि रंग पण बदलायला लागलेला आहे. इकडे दूध ठेवलेलं आहे तापवायला, चहात घालायला आलं ठेवलेलं आहे. मल्टीटास्किंग प्रत्येक स्त्री करत असते. खिचडी हा प्रकार लहान मुलांपासून सगळ्यांपर्यंत आवडतो, तर त्यामुळे आठवड्यातून एकदा खिचडी घरात व्हावी यासाठी मला वाटतं उपवास ठेवला असा. घरात एक उपवास कायम, कारण चेंज ऑफ फूड. तुम्ही खिचडी खाता, वरी खाता, फ्रुट्स खाता, त्या दिवशी भरपूर लिक्विड घेता, लिंबू सरबत घेता, नारळाचं पाणी घेता. एकादशी दुप्पट खाशी ना, भरपूर खायचं असतं उपवासाच्या दिवशी ना. म्हणजे चेंज ऑफ फूड, आणि जे तुमच्या शरीरासाठी फार आवश्यक आहे. तेच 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 चेंज ऑफ फूड केलं की तेच विटॅमिन्स, तेच मिनरल्स. खरं प्रत्येकात काय असतं, तेच विटॅमिन्स तेच मिनरल्स असतात, पण प्रत्येक पदार्थातून ॲब्सॉर्ब करण्याची पद्धत वेगळी असते किंवा ताकद वेगळी असते शरीराची. आणि मग त्यामुळं आपल्याला वेगळं वेगळं फूड खाणं फार आवश्यक आहे. एकच एक खाऊ नये. वेगळं वेगळं खाल्लं फूड की तुम्हाला तुमच्या शरीराला विटॅमिन डेफिशियन्सी होत नाही. सेम टू सेम सारखं खाल्लं की मग तसं होतं. त्यामुळं फ्रूट्स, पालेभाज्या, कडधान्य, भाजीपाला, वेगवेगळे पदार्थ असे करून खावेत. तुम्हाला मी अलीकडे बऱ्याच वेळेला सँडविच पण दाखवत असते, अगदी त्यात ते चीज वगैरे घालून खात असते. सगळं शरीराला पाहिजे.
मैदा पण पचवता आला पाहिजे. अहो तुम्ही जर का उद्या परदेशात गेला, कुठं फिरायला गेला, तर तुम्ही मी हे खात नाही, मी ते खात नाही म्हटलं तर तुम्ही असे बाजूला टाकले जाता. त्यामुळे सगळं खाता आलं पाहिजे तुम्हाला, सगळं खाल्लं पाहिजे, सगळं पचवता आलं पाहिजे, शरीराला सवय पाहिजे सगळ्याची. तर आता माझी खिचडी झालेली आहे, दाखवते. तापत तापत इकडे आपण खिचडी ठेवलेली आहे, हे बघा. आणि आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून 1-2 मिनटं हे ठेवूया, कारण म्हणजे मग वाफ दडकून बसते आणि त्या वाफेवर आणि जास्त छान साबुदाणा शिजतो. चला आता आपण लिंबू चिरून घेऊया. मस्त मोठा लिंबू मिळालेला आहे 5 रुपयाला. अर्धा अख्खा मी घालणार आहे आता त्याच्यामध्ये. इकडे माझं दूधही तापलं. किती सुंदर आहे बघा लिंबू, मस्त 5 रुपयाचा. आणि एक सुद्धा बी नाही, बिन बियाचा लिंबू. एखादा इथं फक्त चिटकुली एकच बी दिसतीये बघा इथं, ही बघा एकच आहे छोटीशी बी, याच्यात तर बीच नाहीये, बिन बियाचा लिंबू. किती छान ना. प्रथम दुधाकडे बघू, दूध बंद करू, नाहीतर बरोबर या क्षणाला दूध वाया जातोच. दूध बंद, दुधावर झाकण टाकूया आता, कारण आता आपण लिंबू पिळणार आहे यामध्ये, नाहीतर पनीर होऊन बसायचं. हे बघा मस्त मस्त आहे बघा कसं पाणी आलं याच्या इथं, म्हणजे बघा किती सुंदर झालेलं आहे. हे बघा वाफ आली का, वाव वाव वाव, मस्त सुंदर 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 सुंदर. चला आता याच्यावरती आपण मस्त अख्खाच्या अख्खा लिंबू पिळूया असा. अर्धाच पिळला बाबा, अर्धा ठेवला, कारण एवढा रस आहे, एवढा रस आहे की काय सांगू. सुंदर. या हो, खिचडी झाली आहे. हा या, मस्त घ्या. खोबरं घालत नाही कारण मग ते पानसट होते खोबऱ्यामुळं. मस्त बघा खिचडी किती छान झाली. घ्या, मी पण घेते लगेचच. आणि कशी झाली सांगा, मीठ वगैरे कसं झालंय सांगा. मस्त झाली आहे ना? हा छान झाली, मला माहिती आहे. थोडक्यात पाव किलोमध्ये 3 व्यक्ती पोटभर खाऊ शकतात. 4 व्यक्ती एक एकच प्लेट, 3 व्यक्ती पोटभर. अजून ही दीदी यायची आहे ना आपली. छान झालं ना, मस्त झालं. चला सुंदर, काय टॉप झाली आज, मस्त मस्त.
आज एक खरं लग्न होतं 11 वाजता. आत्ता खरं इथून 35 किलोमीटर रिक्षाने जायचं, कारण की एक बायकांची आमची बॅच गेली गाडी काढून, आम्ही तिघी जणी राहिलो. म्हणजे ते नवरा बायको नवरा बायको गेले हो. त्यामुळं
पद्मजा.
तिने बोलवलं होतं तेव्हा त्यांना नवरा बायको नवरा बायको बोलवलं आहे म्हणून मग आता मग आम्ही तिघीच जणी जाणार होतो. नाही तर मागच्या वेळेला 10-11 जणी गेलो होतो, मस्त मोठी गाडी गाडून गेलो होतो, येताना वाडीला जाऊन आलो होतो. ठीक आहे म्हटलं आणि ठरवलं जाऊया म्हटलं, त्यात काय तिच्याकडचं तर शेवटचं लग्न आहे, रिक्षाने जाऊया. मला काय हल्ली गाडी बिडी काढायचं धाडस होत नाही, नको वाटतं हल्ली. ट्रॅफिक वाढलेलं आहे, पेट्रोल पण वाढलं आहे, 1000 रुपयाचं पेट्रोल लागतंय आपल्याला, नकोच म्हटलं. मग रिक्षा ठरवली, 600 रुपये म्हटला तो बरं का, 200 200 200 प्रत्येकीला ठीक आहे होतं आम्हाला, रिझनेबल. पण नंतर आमच्या तिघींच्याही लक्षात आलं की कंबर आणि गुडघे रिक्षामध्ये जातातच. गावातल्या गावात रिक्षा ठीक आहे, पण गावाच्या बाहेर रिक्षा घेऊन जायची म्हणजे पुढचे महिनाभर कंबर आणि गुडघे धरून बसायचे, त्यात थंडीचे दिवस. शांतपणे ठरवलं नको, कारण माझे मागे एकदा मी इथं कोपऱ्यावरती त्या वडापनं गेले होते <laughs> आणि काय तुम्हाला सांगते, मला पुढे 2 महिने माझी कंबर म्हणजे कुठंतरी ते दुखावलं गेलंच हो. शेवटी मला शेक घ्यायला लागली होती त्याला. ते माझ्या लक्षात आलं, काहीतरी पटकन करायला जायचं आणि पुढे त्रास होतो आपल्याला तसले. अहो अजून आहे ना खिचडी तुम्हाला घालू का? ठीक आहे. त्यामुळे आजचं लग्नाला जायचं मी कॅन्सल केलं. कितीही आवश्यक असलं तरी शेवटी तब्येतीला प्रायोरिटी द्याव्याच लागते हो. आणि या वयामध्ये कंबर आणि हे दुखायला लागलं आणि पेनकिलर खायला नको वाटतं, किती खाणार. विटॅमिनची गोळी पण घ्या, चहा टाकते. त्यामुळे लग्न आज कॅन्सल झालं जाणं आमचं. मी एकीने कॅन्सल केल्यामुळे त्या दोघी म्हणल्या आम्ही पण जात नाही. उपवास असला तरी गोळी घ्यायची विटॅमिनची. आता मस्त चहा पिऊया. चला तुम्ही चहा घेणार ना? Okay, light bye.